नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की पेपर चेकिंग कशा प्रकारे झालेली आहे आणि दुसरी खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्यासाठी विद्यार्थी आतुरतेने वाट बघताय ते म्हणजे एम एस बी टीचा Result कधी लागणार आहे. ठीक आहे, पेपर चेकिंग कधीपर्यंत स कंप्लीट झालेली आहे, काही पेपर चेक करायचे बाकी आहेत का, ते सर्व डिटेल मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, काही मुलांच्या मनामध्ये शंका आहे किंवा इलेक्शनमुळे आपले जे पेपर आहे ते पुढे ढकलले गेले होते, दोन पेपर. ठीक आहे, तर त्या पेपर पुढे ढकलल्या गेल्यामुळे आपला जो रिझल्ट आहे त्याला डिले होऊ शकतो का? ठीक आहे, तर या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. ठीक आहे, तर विद्यार्थी मित्रांनो, सुरुवातीला पेपर चेकिंगबद्दल बोलूया आपण. ठीक आहे, तर पेपर चेकिंग ही ऑनलाईन पद्धतीने झालेली आहे. ठीक आहे, म्हणजे आता डायरेक्टली पेपर स्कॅन केलेले असतात तुमचे, कम्प्युटर स्क्रीनवरती येतात आणि ते पेपर टीचर्स चेक करून देतात. ठीक आहे, आता कोणत्याही प्रकारचा पेन वगैरे वापरला जात नाही, डायरेक्टली मार्क्स तिथं ऑनलाईन भरले जातात. त्यामुळे बघा की अगोदर काय व्हायचं की पेपर चेक कर केले जायचे, हार्ड कॉपी दे दिली जायची, चेक करायचे, त्याच्यानंतर जमा करायचे आणि मग मार्क्स ऑनलाईन भरावे लागायचे. ठीक आहे, तर आता ह्या वेळेला काय झालेलं आहे की पेपर डायरेक्टली स्कॅन करून कम्प्युटर स्क्रीनवरती येतात. ठीक आहे, म्हणजे इथं पेपर चेकिंग झाल्यानंतर जे मार्क्स तिथं भरले जातात ते डायरेक्टली एम एस बी टीच्या सॉफ्टवेअरमध्ये पाठवले जातात. म्हणजे इथं परत परत मार्क्स फिल करायची गरज नाही, ऑनलाईन पेपर चेक करतानाच ते डायरेक्टली मार्क्स तिथं फिल केले जातात. ठीक आहे, तर यावेळेला म्हणजे की रिझल्ट जो आहे तो लवकरच लागायची शक्यता आहे. दुसरी गोष्ट की काही पेपर अजून चेक करायचे बाकी आहे का, तर विद्यार्थी मित्रांनो बघा, ऑनलाईन पेपर चेकिंग ही आठ डिसेंबरच्या आतमध्ये झालेली आहे. ठीक आहे, ला आठ डिसेंबर ही लास्ट डेट होती, तोपर्यंत सर्व सेमिस्टरची सर्व स्कीमची सर्व पेपर चेक झालेले आहेत. ठीक आहे, तर म्हणजे तर ऑनलाईन पद्धतीने मार्क्स पण भरून झालेले आहेत, पूर्ण पेपर्सचे चेकिंग पण झालेली आहे. ठीक आहे, तर रिझल्ट केव्हा लागेल, तर बघा आता आपल्यासमोर M S B T academic calendar आहे. ठीक आहे, तर अकॅडमिक कॅलेंडरमध्ये बघा काय सांगितलेलं आहे इथं आपल्याला, डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट. ठीक आहे, तर डिक्लेरेशन ऑफ रिझल्ट आहे आपला सेकंड वीक ऑफ जानेवारी, जानेवारीच्या दुसऱ्या हप्त्यामध्ये रिझल्ट लागू शकतो. ठीक आहे, पण आता सर्व पेपर्स पण चेक झालेले आहे, सर्वांचे मार्क्स पण भरले गेलेले आहे आणि ह्या वेळेला ऑनलाईन मार्क्स भरले गेल्यामुळे डायरेक्टली एम एस बी टीच्या वेबसाईटमध्ये ते अपलोड झालेले आहेत. ठीक आहे, सॉफ्टवेअरमध्ये. तर रिझल्ट हा इथं त्यांनी सांगितलं की सेकंड वीकमध्ये डिक्लेअर होणार आहे, पण मला तरी वाटते की आपला जो रिझल्ट राहील तो पहिल्या आठवड्यामध्ये पाच सात पाच ते सात तारखेच्या आसपास लागू शकतो. ठीक आहे, आणि जसा रिझल्ट लागेल तसं मी तुम्हाला यूट्यूब चॅनलवरती कळवणारच आहे. तसंच आपल्या व्हॉट्सअप ग्रुप असतात कॉलेजेस वगैरे, तर तिथं पण तुम्हाला लिंक मिळून जाते. ठीक आहे, कोणताही जर काही अपडेट आला तर नक्कीच मी व्हिडिओ बनवून तुम्हाला त्यामध्ये सांगेल की रिझल्ट डिले किंवा लवकर लागू शकतो का. ठीक आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. इथं तुम्हाला मी पूर्ण आता यापुढे नोट्स वगैरे प्रोव्हाइड करण्याचा प्रयत्न करेल सर्व सब्जेक्टच्या आणि सर्व ब्रांचच्या. ठीक आहे, तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.